हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर मटका कुल्फी बनवूया म्हटलं तर दूध मी पातेलीत तापायला ठेवलं, परंतु ते दूध अशा प्रकारे नासलं. मी त्याला एका कढईत काढून घेतलं आणि कमी आचेवरती अशा प्रकारे हलवत राहिली. त्याच्यातलं सर्व पाणी कमी झालं, म्हणजे कंटिन्यू नाही हलवायचं आपल्याला, अधूनमधून हलवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व पाणी आटून गेलेलं आहे आणि जाड बुडाची कढई असली तीच कढई ठेवायची आहे. इथं जवळपास सर्व पाणी आटून गेलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायची आहे साखर. हे बघा, आता मस्तपैकी खवा तयार झालेला आहे. आता आपल्याला इथं ही साखर पूर्णपणे विरघळते तोपर्यंत कंटिन्यू हलवायचं आहे मिश्रण. तर मी मनातल्या मनात विचार करत होती की माव्याची बर्फी बनवू, जर शक्यतो बर्फी होईल का, का नुसतं kalakanच राहील. हे बघा, इथं एकदम शुद्ध kalakan तयार झालेलं आहे. तर मी बर्फी बनवण्यासाठी थोडं कोरडं केलं होतं आणि आता इथं ते मिश्रण काढून घेतलेलं आहे मी. परंतु हे बघा, बर्फी काही तयार झाली नाही, ते शुद्ध kalakanच राहिलं. अशा प्रकारे आपण जर दूध नासलं उन्हाळ्यामध्ये तर त्याचा एकदम छानपैकी kalakan बनवू शकतो. बाहेर मार्केटमध्ये सुद्धा नासलेल्या दुधाचंच kalakan बनवलेलं असतं शक्यतोवर. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी kalakan आपलं झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय. खा प्या स्वस्थ रहा.